आणि आता बातमी तुम्हाला सावध करणारी आहे, कारण देशातील कोट्यवधी डायबिटीज ग्रस्तांना मोठा दिलासा देणारी बातमी आहे. डायबिटीज आणि लठ्ठपणावर रामबाण उपाय सापडला असून या औषधाद्वारे या व्याधीवरती नियंत्रण मिळवणं सहज शक्य होणार आहे. काय हे औषध, कुठं आहे हे औषध, कसा उपयोग करायचा, सगळ्या प्रश्नांची उत्तरे या रिपोर्टमधून.
डायबिटीस रुग्णांसाठी सापडली संजीवनी. डायबिटीस पासून दहा कोटी रुग्णांना मुक्ती. लठ्ठपणावरही रामबाण उपाय. देशात वाढलेल्या डायबिटीसच्या विळख्याला आता ब्रेक लागणार आहे, कारण देशातील दहा कोटीपेक्षा अधिक डायबिटीसच्या रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे. रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी मदत करणाऱ्या संजीवनी बुटीला आता परवानगी मिळाली आहे.
नमस्कार, मी मुकेश जाधव, कोल्हापूर. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेटलिमिटेड या कंपनीमध्ये मी आरोग्य सल्लागार म्हणून काम करतोय आणि कोल्हापूरमध्ये एक अफलातून आणि खूप जबरदस्त रिझल्ट शुगरचा आलेला आहे. माझे मित्र निवास कुरणे सर इथं आहेत आणि त्यांना एक अ, शुगरचा रिझल्ट आलेला आहे. तो कसा आलेला आहे त्यांच्या मुखातूनच आपण ऐकूया. ठीक आहे, ओके. अ, नमस्कार सर.
नमस्कार.
अ, आपलं नाव कसं?
माझं नाव निवास सदाशिव कुरणे.
कुरणे. ओके. अ, सर, अमृत ज्यूस आणि डायबो घेण्यापूर्वी तुम्हाला कोणता आजार होता?
शुगरचा.
शुगरचा होता. बरं, शुगर होता त्यावेळेला किती शुगर होती तुमची?
त्यावेळेला चारशे साठ शुगर होती जेवणानंतरची.
चारशे साठ. जेवणानंतरची चारशे साठ.
त्याच्या अगोदरची दोनशे ऐंशी, उपाशीपोटी दोनशे ऐंशी.
ओके. उपाशीपोटी दोनशे ऐंशी. ओके. मग अ, तुम्हाला कोणतं प्रॉडक्ट दिलं?
मला हे मित्रांनी माझ्या अमृत ज्यूस आणि डायबो हे प्रोडक्ट दिले, चालू केलं,
ओके, डायबो हे दोन प्रॉडक्ट्स तुम्ही चालू केले. बरं, ते प्रॉडक्ट्स घेतल्यानंतर तुम्ही ह्याचा कोर्स पूर्ण केला.
पूर्ण केला तीन महिन्याचा केला.
बरं, कोर्स पूर्ण केल्यानंतर तुम्हाला आता किती रिझल्ट आला?
आता माझे जेवणानंतरची एकशे सोळा आणि जेवणाच्या अगोदरची एक्क्याण्णव असं रिझल्ट आहे.
अरे वा, जबरदस्त रिझल्ट आहे. म्हणजे अ, मित्रांनो बघा, रियांश अमृत ज्यूस आणि डायबो घेण्यापूर्वीचा जो रिझल्ट आणि आत्ताचा रिझल्ट जर बघितला तर पूर्ण नॉर्मल रेंजमध्ये आलेला आहे. आणि अ, सर बोलता बोलता मला म्हटले होते की एक पॉईंट जर वाढला असता तर त्यांना तीन पॉईंट जर वाढले असते तर त्यांना इन्सुलिन चालू करणार होते डॉक्टर.
तीन पॉईंट आयुष्यभर चालू झाला असता.
म्हणजे आपल्या डायबोनं त्यांचा इन्सुलिन पासून पण बचाव केला आणि त्याचबरोबर शुगर लेवल मेंटेन करून त्यांच्या आत्ता जी पूर्वीची जी शुगरची गोळी होती ती किती एमजीची होती?
तर सकाळी पाचशे, संध्याकाळी पाचशे, म्हणजे रात्री
हा, म्हणजे एक हजार एम जी त्यांच्या पोटामध्ये सकाळी आणि संध्याकाळी पाचशे एम जीची त्यांना गोळी जात होती. आता किती एम जीची गोळी आहे?
झिरो पॉईंट पाच.
वा, झिरो पॉईंट पाच एम जीची गोळी आहे. म्हणजे मित्रांनो बघा, शुगर मेंटेन तर झालीच, पण त्याचबरोबर मेडिकलच्या शुगरच्या ज्या गोळ्या होत्या त्या सुद्धा कमी झाल्या.
ते देखील
आणि डॉक्टरांनी त्यांना सल्ला असा दिलेला आहे की तुम्ही शुगरची गोळी खाली तरी चालेल आणि नाही खाली तरी चालेल, It depends upon you.
चालेल.
म्हणजेच मला सांगण्याचा अर्थ एकच आहे की रियांश कंपनीचा डायबो आपली शुगर लेवल मेंटेन करत नाही, तर शुगरच्या ज्या काय गोळ्या आहेत त्या सुद्धा बंद करतात. आम्ही नाही तर डॉक्टर बंद करतात. Okay, thank you very much.
आणि.
नमस्कार. Thank you sir.